नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण नाशिक जिल्ह्यामध्ये धोंडेगाव या ठिकाणी आकाश भाऊ मोरे यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि आकाश भाऊंनी टोमॅटोचं कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने नियोजन केलं, आपण आकाश भाऊकडून सविस्तर माहिती घेऊया.
नमस्कार, मी आकाश विष्णू मोरे, राहणार धोंडेगाव, तालुका जिल्हा नाशिक. मी 20 ऑगस्टला लागवड केलेला टमाट्याचा प्लॉट, म्हणजे असं समजा इतका टमाटे लागवड केल्यानंतर इतका खर्च जायचा की विचारू नका. पण मला एकनाथ सरांचा, काकांचा जो अनुभव आला, खरंच म्हणजे मी त्यांचे आभार मानायला पाहिजे की एक महिन्याच्या प्लॉटमध्ये मला इतका रिझल्ट आला. मी ज्यावेळेस टमाटे सरीसपाट करायच्या टायमिंगला ते त्यांना बोललो होतो, मला असं असे दाणेदार खतं टाकायचे, ते म्हणे काहीच टाकू नका. मी फक्त त्यांच्या म्हणण्यानुसार सुपरफास्ट दाणेदारमध्ये आणि सरीसपाट करताना एवढंच टाकलं. नंतरून Nemashakti टाकलं, ज्यांनी माझ्या प्लॉटमध्ये खाली बुडामध्ये खोडकिडी होती, बरोबर,
ओमनी.
ओमनी त्याला नेमा अमृतनीत काम केलं. असं समजा की एक महिन्याच्या प्लॉटमध्ये इतका मला भारी रिझल्ट आला. फुलकळी म्हणा, झाडाची स्टेप बघा, फुटवा एकदम भारी प्रमाणात आला. आता त्यांनी मला ॲडिसॉल द्यायला लावलं तर ॲडिसॉल दिलं. ॲडिसॉल दिल्यानंतर इतकी फुलकळी आली, प्रमाणापेक्षा जास्त आली. आता एक महिन्याच्या प्लॉटमध्ये कोणाला वाटणार नाही की इतका रिझल्ट येऊ शकतो. रिझल्ट एकदम भारी आला. बोला तुम्हाला काय वाटतं?
हां, आणि ज्यावेळेस आपण सुरुवातीला बेसल डोसमध्ये आपलं सिंगल सुपरफास्ट आणि तुम्हाला ड्रिचिंग दिली होती कोटिनोची, याच्यानंतर आपण बोध बांधून घेतले आणि त्याच्यानंतर तुम्हाला नेमाशक्तीची ड्रिचिंग दिली. तुमच्या क्षेत्रामध्ये हाबू याचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यासाठी आपण नेमाशक्तीचा स्प्रे टाकून घेतला.
बरोबर.
त्याच्यानंतर आपण ॲडिसॉल नेमामृतचा स्प्रे टाकला. त्याच्यामध्ये बघू शकता हा फुटवा बुडापासून झालेला आहे आणि फुलांची जी संख्या आहे ती पण फार मोठ्या प्रमाणात आता तिची कळी लागलेली आहे. आजचा हा प्लॉट 30 दिवसाचा झालेला आहे.
आणि जे रिझल्ट आहे ते आपल्या डोळ्यासमोर आहे. कुठल्याही प्रकारचा त्याच्यावरती रोग किंवा कीड हे आजच्या रोजी म्हणजे आजची तारीख 21/9/2024 कुठल्याच प्रकारचा कीटकांचा प्रादुर्भाव किंवा कुठल्याही प्रकारचा त्याच्यावरती बुरशी हे आजवरती प्लॉटवरती नाही आहे. आणि या ठिकाणी सगळ्यात मोठा डम्पिंगचा प्रॉब्लेम आहे. आणि डम्पिंगसाठी आम्ही 2-3 महिन्यापूर्वी एक मिरचीचा प्लॉट केला आणि त्याच्यात आम्ही सक्सेस झालो. त्या ठिकाणी आम्हाला फक्त 1 ते 2% डम्पिंग झालेला प्लॉट सापडला.
बरोबर.
आणि पूर्ण आम्ही त्याच पद्धतीने आज या ठिकाणी काम करतोय आणि आमचे फुल प्रयत्न आहे का या ठिकाणी सुद्धा आम्हाला डम्पिंग होऊन द्यायचं नाही. ॲडिसॉल वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट जाणवली
ॲडिसॉल वापरल्यानंतर टमाट्याचा जो फुटवा आहे तो अतिप्रमाणात आला. जो आम्ही टिलकुमाल थांबवून घ्यायचो, टिलकुमाल मारल्यानंतर फुटवा व्हायचा, पण त्यांनी जो रिझल्ट येत नव्हता तो या ॲडिसॉलमुळे आला. एकदम भारी प्रमाणात आलेला आहे. मी मिरचीला पण उन्हाळ्यामध्ये वापरलं होतं, जेणेकरून आमच्याकडं मिरचीचं प्रमाणात डम्पिंगचं प्रमाण खूप होतं. जो फोटो होता, जो ॲडिसॉलने दिला त्याच्यात रिझल्ट एकदम भारी आला आम्हाला ॲडिसॉलमुळे. ॲडिसॉल प्रत्येक शेतकऱ्याने वापरायला पाहिजे.
आणि नेमाशक्तीचे काय अनुभव आले?
Nemashakti पण एकदम भारी होता ना. नेमाशक्तीमुळे जे खोडकीड होतं, डम्पिंग बिम्पिंग होतं, ते एकदम थांबून गेले. 1% राहिले डम्पिंग. 100%तून 1%च फक्त डम्पिंग झाली मिरची. 10 गुंठे मिरचीचा प्लॉट होता, त्याला 1 लाख रुपये आपल्याला झाले.
शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
शेतकऱ्यांना सांगू शकतो ना, तुम्ही नेमामृत घ्या, तुमचा सल्ला घ्या, जे तुमच्या कंपनीचे प्रोडक्ट एकदम चांगले घ्या तुम्ही. शेतकऱ्यांना गरज आहे आज काळाची, शेतकऱ्यांनाही काळाची गरज आहे, शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे. असं जे रासायनिक घेण्यापेक्षा ऑर्गॅनिक घ्या, जेणेकरून आज नाही भविष्याचा विचार करा शेतकऱ्यांनी पण.
बरोबर. तुमचा मोबाईल नंबर?
807 8007 336 833.
धन्यवाद सर.
धन्यवाद.